नमस्कार, माझे नाव अथर्व बाळासो जाधव. मी आता तिसरीमध्ये शिकत आहे. शिवाजी महाराजांच्या विषयी मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. आई श्री तुळजाभवानी चरणी नतमस्तक होऊन स्वराज्यांचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. वळून माझ्या विषयाकडे होतो. निश्चयाचा महामेरू, बहुजनांचा आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू असे श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आला नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. आता कुठे तर स्वराज्य घडल्यासारखं वाटतं. अरे म्हणतात ना, किसी के पेट से सांप पैदा होता है, किसी के पेट से पाप पैदा होता है, लेकिन जिजाऊ के पेट से पापों का बाप शिवाजी पैदा होता. स्वराज्यापूर्वी आई बहिणीची आबरू लुटली जात होती, आई बहिणीचा कुकाचा टिळा पुसला जात होता, शेतकरी आत्महत्या करत होते. तेव्हा जनतेला एक राजा पाहिजे होता. 19 फेब्रुवारी 1630 साली माझा राजा जन्मला. सगळ्याकडे धूमधडाके वाजू लागले. सगळ्यांच्या तोंडात एक शब्द, माझा राजा जन्मला. माझा राजाचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली माझा राजा जन्म आणि माझा राजा 1680 जग सोडून गेला. माझा राजा जगला अवघी 50 वर्ष, परंतु 50 लक्ष वर्ष स्वराज्याच्या खुशीत दान देऊन गेला. हिंदवी स्वराज्यावी श्रीची इच्छा श्रीची पुरी केली, त्याचं नाव श्री छत्रपती. माझे एक मुली सांगणं आहे की 4 इंच लिपस्टिक लावण्यापेक्षा अर्धा इंच नरकोवर लावून जावा आणि आपले विचार चांगले ठेवा. पण नेमकं महाराजांच्यापासून शिकायचं काय याची जाणीव तरुणांना बी असावी. असे तसे स्वराज्य उभं राहिला नाही. पराक्रमाच्या पायावरती, बलिदानाच्या भिंतीवर आणि कार्यकृतीच्या कळे चढले जातो. बाबा सावंत म्हणतात की जिच्या कुशीत निपले शिवराय, हल्ली तो आईचा गर्भ हरवला. गणपती जयघोषाच्या आवाजात माझ्या अर्चनाने शिवसंदर्भ हरवलाय. नाक्यानं पुरगी जाताना आपण म्हणतो भक्ती आल्या आणि स्वतःला म्हणतो की मी शिवाजी महाराजांचा मावळा. मावळा कसा असावा मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. बाजीप्रभू देशपांडेसारखा. बाजीप्रभूने आपल्या प्राणाची पल लावली. दिलेर खान म्हणाले की काय बाजी, हा किल्ला तो हम लेंगे, तुम हमारे पास आओ, हम तुम्हें सोने चांदी सब कुछ देंगे. बाजी म्हणाला, आम्ही रक्तात का मेहमान होत नाही. माझे राजा म्हणतात की एक एक मावळा म्हणजे एक एक किल्ला. मावळा मरेल पण किल्ला जाणार नाही. असे ते जगणार होता. जगणार तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला सोडून जंगलात हात फिरत जिजाऊचा जो शिवबा होता. घरातले गणपती चौकात गेले पण चौकात शिवाय घरात आले का? हे मुलांना आत्मचिंतन केले पाहिजे. एखादा माणूस मेले की आपण त्याची आठवण 2 वर्ष करतो, जास्तीत जास्त 4 वर्ष. पण माझ्या राजांनी 350 पूर्वी इतिहास लिहिला, तो पण मातीत आणि जिवंत आहे. आपण पण मातीत जिवंत आहे. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की जाती हा रोग आहे, तो मनाने मनाने झटकन बरा होतो. तोपर्यंत चंद्र राहतील तोपर्यंत माझे राजे या मातीत जिवंत राहतील. त्याचं तेवढे सांगतो की आले किती, गेले किती, भरणार सुद्धा मी नाही माझा शिवरायांचा दरारा. बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणार देखील भरपूर आहे. वेळेच्या बंडू तिथेच थांबवते. जय महाराज, जय जिजाऊ, जय शिवराय. शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.